नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पहा पोलीस भरती दोन हजार तेवीस मध्ये विचारण्यात आलेले महत्त्वाचे पंचवीस प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, हे जे पंचवीस प्रश्न आहेत हे आपल्याला पोलीस भरती दोन हजार चोवीस साठी महत्त्वाचं रिव्हिजन म्हणून ठरणारे प्रश्न आहेत, कारण हे प्रश्न सर्वच्या सर्व आपण दोन हजार तेवीस मध्ये विचारण्यात आलेले प्रश्न घेत आहोत. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओची जर पीडीएफ डाउनलोड करायची असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपला व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. दोघांच्याही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण जॉईन करा आणि पीडीएफ सहज पद्धतीने मिळवू शकता. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे डेली याच पद्धतीचे व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, भारतीय नागरी सेवेचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? भारतीय सेवेचा जनक कोणाला ओळखलं जातं? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कमेंट करून द्यायचं आहे. एक प्रकारे आपलं रिव्हिजन आणि मॉक टेस्ट देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. तर भारतीय नागरिक सेवेचा जनक हे लॉर्ड कॉर्नवॉलिसला म्हटलं जातं. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. आणि मित्रांनो, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्याला तीन ते पाच सेकंदामध्ये द्यायचं आहे, म्हणजे आपलं रिव्हिजन याच व्हिडिओमध्ये होत राहील. प्रश्न क्रमांक दोन आहे, पर्यावरणाबाबत पहिली जागतिक परिषद डॅश या ठिकाणी झाली होती. पहा, कशाबाबत? पर्यावरणाबाबत पहिली जागतिक परिषद कोणत्या ठिकाणी भरवण्यात आली होती? या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो महत्त्वाचं आहे, कारण हा प्रश्न आपल्याला हा प्रश्न पाच जून म्हणजे पर्यावरण दिन जो असतो त्यावेळेस सुद्धा हा प्रश्न आपल्याला विचारला जातो. तर पहिली जागतिक परिषद जी आहे पर्यावरणाबाबतची ही स्टॉकहोमला या ठिकाणी भरली होती. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तीन आहे, दोन हजार अकरा सालच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राच्या लोकसंख्येची सर्वात घनता कोणत्या जिल्ह्यात होती? प्रश्न हा महत्त्वाचा आहे, कारण आपल्याला पहा जो टी सी एस पॅटर्न आणि जो I B P S pattern आहे यामध्ये दोन हजार अकराची जनगणना आणि जो आपला आर टी आय आहे त्यावरती सर्वात जास्त प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. आणि जी जनगणना आहे ही दर दहा वर्षानंतर केली जाते. शेवटची जनगणना आपली दोन हजार अकरा मध्ये झाली होती, त्यामुळे दोन हजार अकरावरच आपल्याला प्रश्न अजून विचारले जात आहेत. तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राच्या लोकसंख्येची सर्वाधिक घनता कोणत्या जिल्ह्यात होती? तर ती होती मुंबई उपनगर. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, ब्राह्मोस क्षेपणास्त्राची निर्मिती कोणत्या देशाच्या संयुक्त उपक्रम आहे? पहा, ब्राह्मोस क्षेपणास्त्र जे आहे त्याची जी डेव्हलपमेंट आहे, निर्मिती आहे, हा कोणत्या देशाचा एक संयुक्त उपक्रम आहे किंवा प्रोजेक्ट आहे?
तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, भारत आणि रशियाचा संयुक्त प्रोजेक्ट आहे पहा ब्राह्मोस क्षेपणास्त्र. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, डॉट्स हा उपचार पद्धती किंवा उपचार कोणत्या रुग्णासाठी करण्यात येतो? पहा डॉट्स हा जो उपचार आहे हा कोणत्या रुग्णासाठी किंवा कोणत्या आजाराच्या रुग्णासाठी केला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, तर क्षयरोग जो आहे पहा क्षयरोग जो आहे या रुग्णांसाठी डॉट्स ही जी आहे ही उपचार पद्धती केली जाते. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सहावा आहे, माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच मधील तरतुदीनुसार माहितीचा अधिकार अर्ज प्राप्त झाल्यावर माहिती अधिकारी यांनी किती दिवसात माहिती देणे आवश्यक आहे? पहा हा प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे. प्रश्न फक्त मित्रांनो थोडासा समजावून घ्यायचा आहे. प्रश्न काय आहे? माहितीचा अधिकार अधिनियम जो आहे दोन हजार पाचचा म्हणजे आर टी आय जो आहे दोन हजार पाच, दोन हजार पाच या वर्षीचा, तर याच्या तरतुदीनुसार माहिती अधिकार अर्ज ज्यावेळेस आपण देतो तर त्यावेळी माहिती अधिकारी जो आहे त्याने किती दिवसामध्ये माहिती देणं हे बंधनकारक असतं? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, तर तीस दिवस. लक्षात ठेवा तीस दिवस म्हणजे एक महिना, एक महिना कालावधी असतो पहा अर्ज दिल्याच्या नंतर माहिती अधिकाऱ्याला माहिती अधिकारी आपल्याला माहिती देण्यासाठी. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सातवा आहे, बारा ज्योतिर्लिंगापैकी एक म्हणून ओळखले जाणारे औंढा नागनाथ हे जे स्थळ आहे हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? मित्रांनो लक्षात ठेवा, अजून एक प्रश्न आपल्याला यावरती विचारला जातो की एकूण किती ज्योतिर्लिंग आहेत, तर एकूण बारा ज्योतिर्लिंग आहेत, लक्षात ठेवा. तर त्यापैकीच एक आहे पहा औंढा नागनाथ. तर औंढा नागनाथ हे जे स्थळ आहे हे कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक दोन, तर औंढा नागनाथ हे हिंगोली या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. त्यामुळे हे प्रश्न आपल्याला दोन वेळा हिंगोलीमध्येच विचारण्यात आला होता आणि एक वेळा हा प्रश्न आपल्याला परभणी जिल्ह्यासाठी विचारण्यात आलेला होता. प्रश्न पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल हिंगोली. प्रश्न क्रमांक आठ आहे, Poverty and Un British Rule in India हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला आहे? पहा Poverty and Un British Rule in India हा ग्रंथ कोणाचा आहे? हा प्रश्न आपण जशाच तसा मित्रांनो कम्युनिटीमध्ये पोस्ट केला होता, त्या ठिकाणी जवळपास सव्वीस टक्के विद्यार्थ्यांनी उत्तर चुकीचं दिलं होतं. लक्षात ठेवा, Poverty and Un British Rule in India हा जो ग्रंथ आहे हा आहे दादाभाई नौरोजी यांचा. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक नववा आहे, नर्मदा नदीचे दक्षिणेकडील त्रिकोणाकृती प्रदेश कोणत्या नावाने ओळखला जातो? कोणत्या नदीच्या? तर नर्मदा नदीच्या दक्षिणेकडचा जो त्रिकोणी प्रदेश आहे तो कोणत्या नावाने ओळखला जातो?
तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, तर त्याला दख्खनचे पठार असं म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दहावा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावेळी काढलेली तांब्याची नाणी कोणती होती? या ठिकाणी मित्रांनो एकच शब्द झालेला आहे, पण या ठिकाणी राज्याभिषेकावेळी आणि काढलेली हे वेगवेगळे शब्द आहेत, लक्षात ठेवा. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? सोळाशे चौऱ्याहत्तर या वर्षी. तर त्या वर्षी राज्याभिषेक झाला तर त्यांनी काही तांब्याची नाणी काढली होती, तर त्या नाण्याला काय म्हटलं जातं? तांब्याची नाणी जी काढली होती त्याला शिवराई असं म्हटलं जातं. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. या ठिकाणी मित्रांनो आपल्याला तीन वर्ष हे नेहमी महत्वाचे असतात आणि या तीन पैकीच आपल्याला एका प्रश्न वर्षावरती प्रश्न विचारला जातो. तर सर्वात पहिला प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म सोळाशे तीस या वर्षी, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोळाशे चौऱ्याहत्तर या वर्षी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू वर्ष हे जे आहे पहा सोळाशे ऐंशी. या तीन वर्ष आपल्याला तोंडपाठ असणं गरजेचं आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांविषयी हे महत्वाचे तीन वर्ष आहेत. या वर्ष यावरच आपल्याला प्रश्न हे नेहमी विचारलेले आहेत. ऑप्शन क्रमांक चार शिवराई हे आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अकरा आहे, महाराष्ट्रात ग्रामपंचायतमध्ये कमाल व किमान सदस्य संख्या किती असते? पहा आपल्या राज्यामध्ये जी ग्रामपंचायत आहे, काय आहे? ग्रामपंचायत. तर ग्रामपंचायतीमध्ये सदस्य संख्या असते. सदस्य म्हणजे काय? तर आपण एक प्रकारे सरपंच निवडणुकीचे सदस्य असतात. त्यामध्ये कमाल म्हणजे कमीत कमी, किमान म्हणजे जास्तीत जास्त किती सदस्य असणं गरजेचं आहे किंवा किती सदस्य असतात. तर याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक तीन, सात ते सतरा. म्हणजे कमीत कमी पहा कमी किती असणं आहे सात आणि जास्त किती असतात तर सतरा हे असतात. आणि यामध्ये सुद्धा आपल्याला सात ते सतरा कसे असतात, काही काही ठिकाणी सातचं पॅनल असतं, काही ठिकाणी नऊचं असतं. हे त्या गावची जी लोकसंख्या आहे तर त्या लोकसंख्येवरती डिपेंड असतं की कोणत्या गावामध्ये किती सदस्य संख्या आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बारा आहे, रंगाचे ज्ञान होण्यासाठी मानवी डोळ्यातील कोणत्या पेशी उपयुक्त ठरतात? पहा कोणता रंग कशाचा आहे किंवा को, कोणत्या वस्तूचा कसा रंग आहे याचं ज्ञान होण्यासाठी आपला जो डोळा आहे तर त्या डोळ्यामध्ये कोणत्या पेशी काम करत असतात, तर त्या पेशी असतात पहा पर्याय क्रमांक दोन, तर शंकू पेशी असतात. कोणत्या पेशी असतात? शंकू पेशी असतात. त्या काम काय करतात की कलर ओळखणं हे त्यांचं काम आहे. पर्याय दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेरा आहे, महाराष्ट्रात वसंतराव नाईक यांचा जन्मदिन हा कृषी दिन म्हणून कोणत्या दिवशी साजरा केला जातो? यावर मित्रांनो आपल्याला दोन प्रश्न हे नेहमी पडतात, कारण सध्या आहे पहा चार जुलै आणि या प्रश्नाचं उत्तर आपण जाणून घेऊया. उत्तर आहे याचं एक जुलै, ऑप्शन क्रमांक एक.
तर या ठिकाणी पहा, वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? तर त्याला म्हणतात पहा कृषी दिन. आणि यावर दुसरा प्रश्न असतो की कृषी दिन हा कधी साजरा केला जातो? कृषी दिन जो आहे तो एक जुलैला साजरा केला जातो. तर एक जुलैला कृषी दिन का असतो? तर वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस आहे म्हणून. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौदा आहे, सन एकोणीसशे सत्तावीसच्या बारडोली सत्याग्रहाचे नेतृत्व खालीलपैकी कोणी केलं होतं? या ठिकाणी मित्रांनो आपल्याला दोन प्रश्न विचारले जातात. तर पहिला प्रश्न आहे की बारडोलीचा सत्याग्रह कोणत्या वर्षी झाला? एकोणीसशे सत्तावीस या वर्षी झाला होता. त्याचं नेतृत्व कोणी केलं होतं? तर नेतृत्व केलं होतं पहा लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल. लोहपुरुष यावर आपल्याला एक वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे की लोहपुरुष म्हणून कोणाची ओळख आहे? तर लोहपुरुष आहेत त्यांना म्हटलं जातं सरदार वल्लभभाई पटेल यांना. आणि बारडोली सत्याग्रहाचं नेतृत्व देखील त्यांनीच केलं होतं. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, हंटर आयोग कोणत्या घटनेच्या नंतर स्थापन करण्यात आलेला आहे? पहा, हंटर आयोगाची स्थापना कोणती घटना झाल्याच्या नंतर करण्यात आली? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक दोन. तर जालियनवाला बाग हत्याकांड जो आहे तो झाल्याच्या नंतर, म्हणजे कधी झाला तो? एकोणीसशे एकोणवीस या वर्षी जालियनवाला बाग हत्याकांड झाला आणि त्यानंतर हंटर आयोग जे आहे हे स्थापन करण्यात आलं. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सोळा आहे, इंटरनेटशी संबंधित असणारी संज्ञा एच टी टी पी म्हणजे काय? पहा, एच टी टी पी म्हणजे काय? हे जे इंटरनेटशी संबंधित आहे, तुम्ही सध्या कोणतीही वेबसाईट जर ओपन करून पाहिली तर त्यापुढे आपल्याला एच टी टी पी असं दिसून येतं किंवा H T T P S असं दिसून येतं. तर त्यातील जे आहे एच टी टी पी याचा फुल फॉर्म काय आहे? यावर आपल्याला दोन वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, म्हणजेच हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. पहा, एच टी टी पी याचा फुल फॉर्म होतो hyper text transformer transfer protocol. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पहा, या ठिकाणी ट्रान्सफर आहे, माझ्याकडून ट्रान्सफॉर्मर असं झालं, पण ट्रान्सफर हे आपलं उत्तर होईल, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक सतरा आहे, भारतातील परम हा महासंगणक, महासंगणक म्हणजे काय तर सुपर कम्प्युटर. पहा, सुपर कम्प्युटर कोणत्या संस्थेने विकसित केलेला आहे? यावर अजून एक प्रश्न विचारला होता पहा आपल्याला, परम परम आठ हजार म्हणजेच परम एट थाउजंड हा जो सुपर कम्प्युटर आहे तो कोणत्या संस्थेने तयार केला आहे? तर ती संस्था आहे पहा सिडॅक पुणे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरा आहे, गोळी सुटल्यानंतर बंदुकीमध्ये कोणती ऊर्जा तयार होते किंवा कोणती ऊर्जा असते? पहा, कशाची बंदुकीची गोळी सुटल्याच्या नंतर, तर त्यामध्ये मित्रांनो हा प्रश्न आपल्याला सहावीचं जे विज्ञान आहे, ऊर्जा किंवा गती हा जो पाठ आहे विज्ञानाचा, त्यामध्ये प्रश्न विचारण्यात आलेला आहे. ज्यावेळी बंदुकीतून गोळी सुटते तर बंदुकीमध्ये गतीज ऊर्जा निर्माण होत असते किंवा असते. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, गोबर गॅसचा प्रमुख घटक कोणता आहे? पहा, गोबर गॅसमधून प्रमुख घटक, गोबर गॅस आणि त्याचा प्रमुख घटक कोणता आहे, यावर मित्रांनो आपल्याला भरपूर वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे आणि गोबर गॅसचा प्रमुख घटक तो असतो पहा पर्याय क्रमांक एक, त्याला म्हटलं जातं पहा मिथेन. ऑप्शन क्रमांक एक आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक वीस आहे, संपूर्ण सेंद्रिय शेती करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? संपूर्ण सेंद्रिय शेती म्हणजे काय म्हणू शकतो आपण त्याला, शंभर टक्के सेंद्रिय शेती करणारे भारतामधील पहिलं राज्य कोणतं ठरलं आहे? तर ते राज्य आहे मित्रांनो पर्याय क्रमांक तीन सिक्कीम हे राज्य पहिलं राज्य ठरलं की ज्याने सेंद्रिय शेती करणारं देशामध्ये मान मिळवला आहे. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, महाराष्ट्रात सर्वात मोठा प्रशासकीय विभाग खालीलपैकी कोणता आहे? प्रशासकीय विभाग लक्षात ठेवा, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्रशासकीय विभाग खालीलपैकी कोणता आहे? तर प्रशासकीय विभाग सर्वात मोठा आहे पहा छत्रपती संभाजीनगर विभाग. या ठिकाणी पहा आपण नवीन नाव घेतलेलं आहे याच ठिकाणी, पण आपल्याला ज्यावेळी दोन हजार तेवीस ला प्रश्न विचारण्यात आला त्यावेळी औरंगाबाद असं नाव होतं. औरंगाबादचंच नवीन नाव छत्रपती संभाजीनगर ठेवण्यात आलेलं आहे. जर यदा कदाचित आपल्याला दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा कधी कधी औरंगाबाद जर विचारलं तर औरंगाबाद आपलं उत्तर असेल, किंवा छत्रपती संभाजीनगर जर विचारलं तर छत्रपती संभाजीनगर हे त्याचं उत्तर असेल. पर्याय तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बावीस आहे, महाराष्ट्र पोलीस दलाचे मुखपत्र म्हणून ओळखले जाणारे मासिक खालीलपैकी कोणते आहे? पहा मासिक या ठिकाणी शब्द दिलेला आहे. मासिक म्हणजे काय तर दर महिन्याला प्रसिद्ध होणारे, म्हणजे प्रत्येक दिवशी येत नाही, ते फक्त आणि फक्त तीस दिवसानंतर एक वेळा प्रकाशित होतं, त्याला म्हटलं जातं पहा मासिक. पण कोणतं मासिक आहे की पोलीस महाराष्ट्र पोलीस दलाचं मुखपत्र, तर ते आहे ऑप्शन क्रमांक चार. तर दक्षता हे जे आहे हे एक असं मासिक आहे की पोलिसांचं मासिक त्याला म्हटलं जातं, पोलिसांचं मुखपत्र. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, मुंबई व नागपूर यांना जोडणारा महाराष्ट्र समृद्धी महामार्ग याची लांबी किती किलोमीटर आहे? कोणत्या कोणत्या ठिकाणांना? मुंबई व नागपूर या दोन ठिकाणांना जोडणारा जो महाराष्ट्र समृद्धी महामार्ग आहे त्याची लांबी किती आहे? तर पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल सातशे एक किलोमीटर. किती? सातशे एक किलोमीटर इतकी त्याची लांबी आहे. मुंबई व नागपूर या दोन शहरांना जोडणारा महाराष्ट्र समृद्धी महामार्ग सातशे एक किलोमीटर. पर्याय दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, भूवैज्ञानिक दृष्ट्या भारताच्या प्राकृतिक रचनेतील सर्वात प्राचीन विभाग कोणता आहे? पहा प्राचीन विभाग या ठिकाणी दिला आहे, पण प्राचीन भाग असं आपल्याला सांगायचं आहे. प्राचीन भाग कोणता आहे, कशामधील? भूवैज्ञानिक दृष्ट्या भारताच्या प्राकृतिक रचनेतील सर्वात प्राचीन भाग कोणता? तर तो आहे मित्रांनो पर्याय क्रमांक तीन द्वीपकल्पीय पठार. हे आपलं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक तीन.
प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, हिंदू महासभा खालीलपैकी कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आली होती? पहा, हिंदू महासभा ज्या काही महत्त्वाच्या संस्था आहेत, पहा संस्था त्याचे संस्थापक, संस्था त्याचे संस्थापक आणि त्याचा स्थापना दिवस हे आपण महत्त्वाचं घेणार आहोत आणि यामध्येच हा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे. हिंदू महासभा याची जी स्थापना आहे ही पर्याय क्रमांक एक तर एकोणीसशे पंधरा या वर्षी करण्यात आली होती. पर्याय एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे पंचवीस प्रश्न. या पंचवीस पैकी किती प्रश्नाचे उत्तर देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओची टेली पी डी एफ जर आपल्याला फ्रीमध्ये मिळवायची असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ फ्रीमध्ये मिळवू शकता. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.